गोष्टीचे नाव आहे प्रामाणिक लाकूडतोड्या. शहापूर गावामध्ये एक रामू नावाचा लाकूडतोडा राहत होता. तो जंगलामध्ये रोज लाकूड तोडण्यासाठी जात असे. असेच जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी लाकूडतोड्या गेला आणि त्या ठिकाणी तो लाकडे तोडत असताना त्याची कुऱ्हाड नदीमध्ये पडली. कारण ती कुऱ्हाड म्हणजे त्याचं उदरनिर्वाहाचं साधन होतं आणि त्यामुळे त्याला खूप वाईट वाटलं आणि तो एका ठिकाणी निराश हताश होऊन बसला होता. तेवढ्यात त्या नदीतून एक देवता वर आली आणि त्या लाकूडतोड्याला म्हणाली की काय झाले, का असा निराश होऊन बसला आहे? त्यावर लाकूडतोड्याने उत्तर दिले की माझी कुऱ्हाड त्या पाण्यामध्ये पडली आहे आणि त्यामुळे आता मी काम कसं करणार? त्यावर देवतेने त्याला धीर दिला आणि असा निराश होऊ नकोस. तेव्हा देवतेने त्या नदीतून एक सोन्याची कुऱ्हाड काढली आणि त्याला दाखवली की ही तुझी आहे का? त्यावर लाकूडतोड्याने सांगितले की नाही, ही माझी कुऱ्हाड नाही. त्यावर देवतेने परत नदीतून दुसरी एक चांदीची कुऱ्हाड काढली आणि विचारले की ही तुझी आहे का? त्यावर लाकूडतोड्या म्हणाला, नाही, ही देखील माझी कुऱ्हाड नाही. तिसऱ्यांदा देवीने लोखंडाची कुऱ्हाड काढली आणि लाकूडतोड्याला विचारले की ही तुझी आहे का? त्यावर आनंदी चेहऱ्याने लाकूडतोड्याने उत्तर दिले की हो देवी, हीच ती माझी कुऱ्हाड. आणि त्याला खूप आनंद झाला. त्यावर लाकूडतोडाचा हा प्रामाणिकपणा पाहून देवीने तीनही कुऱ्हाडी त्याला बक्षीस दिल्या. म्हणजेच या गोष्टीचे तात्पर्य आहे की प्रामाणिकपणा हा माणसाचा सर्वात चांगला गुण आहे.